आज अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं, चांदोरले तालुक्याच्या वतीनं माझा जिल्हाध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी सत्कार करण्यात आला आहे. मला ह्या गोष्टीचं एक अविस्मरणीय क्षण म्हणून मी ह्या गोष्टी समजतो. मी गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारितेत असताना, पत्रकारिता करत असताना आपले जे पत्रकारितेचे जरी रक्ताचे संबंध नसले तरी आपले एक जीवाभावाचे संबंध आहे, एक आत्मीयता आहे, आपुलकी आहे, प्रेम आहे, सद्भावना आहे आणि जिव्हाळा आहे. आणि जिव्हाळा आहे म्हणूनच आपण या ठिकाणी एक माझ्यासारख्या जिल्हाध्यक्ष झालेल्या माणसाचा तुम्ही या ठिकाणी सत्कार करताय. मला हे एक गौरवास्पद बाब आहे. सकाळी मला जेव्हा मुन्नाभाई MBBS यांनी मला जेव्हा कॉल केला का बा भूषण भाऊ, तुमचा सत्कार करावा असा आमचा या ठिकाणी ठरलेला आहे. मी जरी सत्काराच्या लायकीचा नसलो, सत्काराच्या लायकीचा नसलो म्हणजे माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे का तुम्ही सर्व ज्येष्ठ आहे, तुमचा सर्व लोकांचा मला आशीर्वाद पाहिजे, माझा सत्कार नाही पाहिजे. आणि मी माझं जे वाक्य त्यांना सांगितलं का मी सत्काराच्या लायकीचा नाही आहे, याचा संदर्भ असा आहे का मी एक छोटा बंधू आहे तुमचा आणि मी सत्काराचा जे आपण पत्रकारिता गेल्या 30 वर्षापासून पत्रकारिता करत असताना हे जे सच्ची पत्रकारिता केलेली आहे आणि सच्ची पत्रकारिता करत असताना आजची जी पत्रकारिता आहे आणि गेल्या 25 ते 30 वर्षापासून जी पत्रकारिता आहे यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. परंतु आपण 25 ते 30 वर्षापासून जे पत्रकारिता करून राहिलो ते खरोखर एक जीवाभावाची पत्रकारिता करून राहिलो. आज या ठिकाणी जरी माझा एक माणसाची या पत्रकारितेच्या आजच्या तारखेत जे चांदोरले तालुक्याच्या ठिकाणी माझा एक अध्यक्ष या नात्यानं जे सत्कार करू राहिला, माणसाला गर्दी नाही, दर्दी आवश्यक आहे. आणि हेच तुम्ही सर्व लोक दर्दी आहे. हे 80 वर्षाचे काका आजच्या माझ्या सत्काराच्या संदर्भात उपस्थित आहे, हे मी माझं सौभाग्य समजतो. आणि आजच्या ठिकाणी इसुबाई सारखे, राजूभाऊ सारखे, राजूभाऊ शिवणकर सारखे, मेंढेसर सारखे, बाळासाहेबासारखे, डोकर साहेबासारखे, काकासारखे आणि मुन्नाभाई MBBS, मी याच्यासाठी म्हणतो त्यांना का मी प्रेमानं बोलतो. आणि आज माझा या ठिकाणी तुम्ही सत्कार केला, मी तुमचा ऋणी आहे. आणि आज या ठिकाणी तुम्ही सत्कार करून मला जी भेट दिली त्याचा मी आयुष्यभर या गोष्टीचा विस्मरण करणार नाही. आणि याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आता खूप.